एवढ्या फ्रेश मिरच्या आणल्या आहेत कशासाठी, तर तीच माहिती आज आपण मिरचींची बघणार आहोत. एवढ्या सुंदर लसलशीत आणि ताज्या तवाण्या मिरच्या, मग याचा ठेचा करू, लोणचं करू, काय करू असं झालंय. तर खास मी ह्या ज्या मिरच्या आणलेल्या आहेत सखींनो, तर ह्या लोणच्यासाठी आणलेल्या मिरच्या आहेत. लोणच्याचे प्रकार आपण बघणार आहोत, तर त्याच्यासाठी आधी मिरची हवी घरामध्ये, म्हणून आधी मिरची आणलेली आहे. तर तीन प्रकारच्या मिरच्या मी ह्या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि मस्त आता ताज्या मिरच्या मार्केटला येत आहेत. खूप निबर मिरची नसावी आणि खूप कोवळी पण मिरची नसावी. मिरच्या घेताना अशा कमी बियांच्या मिरच्या आपल्याला परचेस करायच्या आहेत. आणि ह्या मी खास लोणच्यासाठी मिरच्या आणलेल्या आहेत. याचा ठेचाही खूप अप्रतिम आणि छान होतो, मस्त ठेचा होतो, मिरचीची भाजी छान होते. तर अशा प्रकारे वेगळे वेगळे मिरचीचे प्रकार करण्यासाठी ही मिरची आहे. तर लोणच्यासाठी नेमकी कशी मिरची असली पाहिजे, त्याची कटिंग कशी करायची आणि लोणचं कसं करायचं हे तर आपण पुढच्या भागात पाहणारच आहोत. पण त्याच्यासाठी मिरची आपल्या हातात हवी. तर ही जी मिरची आहे ही कमी तिखट मिरची आहे आणि हिच्यातच एक डार्क मिरची येते, ती घेऊ नका. अगदी डार्क हिरवी मिरची येते, ती घ्यायची नाही, अशीच मिरची घ्या. आणि ह्या पद्धतीने ती मिरची कमी तिखट मिरची असलेली ही मिरची आहे. आता याची कटिंग कशी करायची ते आपण बघतोय. तर मी सगळ्या मिरच्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी जाड मिरची आहे, याच्यामध्ये एक पोपटी रंगाची मिरची येते, ती पाणी सोडते, ती मिरची घेऊ नका, अशी डार्क असलेली मिरची घ्या. आणि ही एक मिरची आहे, तर याची कटिंग कशी करायची, तर ही सगळ्यात मोठी जी मिरची आहे, तर हे बघा, ही मी कट केल्यानंतर हिच्यामध्ये पाणी नसतं, तर ही मिरची चवीला पण छान असते आणि तिखटपणा हिचा कमी असतो. ही मिरची पाणी सोडत नाही. हिच्यामध्ये एक पोपटी रंगाची मिरची ती ती घेऊ नका, जिचा असा पचपच पाणी सोडते ती आणि तिचं टरफलं पण खूप जाड असतं. तर ही मिरची अशी पोटातून कट करा. बघा, हिच्यामध्ये बिया पण कमी आहेत आणि हिचं टरफलं पण छान आहे. तर मसाला जो काही आपण करणार आहोत तो ह्याच्यात असा भरायचा, याच्यात ल मस्त मिरचीचं सुकं लोणचं तयार होतं. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत तर याच्यातून फक्त हिचे दोन भाग तयार करायचे आणि देठ तसाच राहू द्यायचा. सगळ्यात महत्त्वाचं की मिरच्या आणल्याच्या नंतर मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवायच्या, कपड्याने पुसून मग आपण त्याचा वापर करायचा. याच्यात जर काही जास्त बिया असतील तर त्या अशा झटकून घ्यायच्या. झटकल्यानंतर बियांचं प्रमाण कमी होतं आणि अशी मीडियम कोवळी मिरची असली ना तर तिची बी पण छानपैकी मुरते. आता ही जी पोपटी रंगाची बारीक मिरची आहे हिला काकडा मिरची म्हणतात. तर मराठवाड्यात खूप सारी येते ही मिरची. तर ही जी काकडा मिरची आहे तर हिची कटिंग जी आहे ना ती अशा पद्धतीने करा. खूप छान लोणचं करताना लोणचं ज्यावेळेस आपण घेतो ना ताटात तर ते खूप छान दिसतं आणि अशाच पद्धतीने ह्या मिरचीची पण कटिंग करायची. तर हे झाले लोणच्यासाठी मिरचीचे प्रकार. आणि आता लोणचं पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की.